कर्नाटकची गृहलक्ष्मी 3 महिन्यापासून आर्थिक सहाय्याच्या प्रतीक्षेत. कर्नाटक राज्य सरकारकडून सध्या गृहलक्ष्मी योजना राबवली जाते. या योजनेच्या माध्यमातून पात्र महिलांना प्रतिमहा 2000 रुपयांची मदत केली जात आहे. काही महिन्यापासून लाभार्थ्यांना नियोजित वेळेत पैसे मिळत नाहीत, त्यामुळे गृहलक्ष्मीचे लाभार्थी हे 3 महिन्यापासून अर्थसहाय्याच्या प्रतीक्षेत आहेत.
राज्य सरकारच्या पंचहमी योजनेपैकी महत्त्वाकांक्षी गृहलक्ष्मी योजनेअंतर्गत दर महिन्याला लाभार्थ्यांच्या खात्यावर पैसे जमा होतात. सदर योजना 15 ऑगस्ट 2023ला सुरू करण्यात आली होती. तेव्हापासून जून अखेरपर्यंत लाभार्थ्यांना दरमहा 2000 रुपये मिळायचे, परंतु काही महिन्यापासून लाभार्थ्यांना नियोजित वेळेत पैसे मिळत नाहीत. त्यामुळे लाभार्थ्यांच्या याबाबत तक्रारी वाढल्या आहेत. काही लाभार्थ्यांना 3 महिन्यापासून पैसे आलेले नाहीत. त्यामुळे गृहलक्ष्मी लाभार्थी हे 3 महिन्यांपासून अर्थसहाय्याच्या प्रतीक्षेत आहेत. या संदर्भात बालविकास मंत्र्यांनी ऑगस्टच्या दुसऱ्या आठवड्यात थकीत तिन्ही महिन्याची रक्कम एकाच वेळी आपल्या खात्यात जमा होईल असं सांगितलं होतं. अखेर ऑगस्ट महिना संपत आला तरीही लाभार्थ्यांच्या खात्यावर पैसे जमा झालेले नाहीत. लाभार्थ्यांची प्रतीक्षा कधी संपणार अशी चर्चा होतीये. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.